काही घरा काही घरांमध्ये जर मोठी आजारपणं झाली, म्हणजे दीर्घकालीन शारीरिक आजारपणं झाली, तरीही त्याचा परिणाम मुलांवर होतो. तसाच आई वडिलांच्या मानसिक आरोग्याचा परिणाम सुद्धा आणि मानसिक अनारोग्याचा परिणाम सुद्धा मुलांवर होतो. मुलांना जर कळलं नाही आई वडिलांमध्ये काय बदल झालाय, कशामुळे झालाय, तर मुलं अजून गोंधळून जातात, घाबरून जातात. त्यांना समजत नाही काय करायचं, कोणाकडं उत्तर मागायचं आणि काय विचारायचं. एकच प्रश्न असतो, काय झालंय नक्की आणि आम्हाला कोणी का नाही सांगत आहे? मी इतका लहान नाहीये किंवा मी इतकी लहान नाहीये की मला कळत नाहीये. जर यांची शास्त्रीय उत्तरं मुलांना किंवा मुलींना मिळाली तर त्यांच्यावरचं दडपण बाजूला व्हायला मदत होते. मी मगाशी ज्या मुलाबद्दल बोलत होते त्या मुलाबरोबर मी सविस्तर त्याच्या आईच्या आजारपणाची चर्चा केली, अर्थात त्याला कळेल त्या पद्धतीनं. जेव्हा त्याला सांगितलं की तुझ्या आईला चिंता, एन्झायटी हा आजार आहे, त्यावेळेला तो मला विचारत होता की मी आईला काय मदत करू. मग आम्ही छोट्या छोट्या बदलांबद्दल बोललो घरांमधल्या. याचा एक महत्त्वाचा फायदा हा झाला की तो आईबद्दल अजून जास्त मनापासनं सॉफ्ट झाला, आईची अजून थोडी जास्त काळजी करायला लागला. अर्थात हे सगळं मला त्यांच्या मिस्टरांनाही सांगायचंच होतं. याचा दोन्ही बाजूनी फायदा झाला की आईला आजारातून बाहेर पडायला मदत झाली. मला वाटतं आपण आपल्या मानसिक आरोग्याकडं पालक म्हणून जागरूक असणं गरजेचं आहे. आपल्या भावना जर आपल्याला कळू शकल्या की मला आत्ता नक्की काय होतंय, कशामुळे त्रास होतोय, तर मला ते सांगता येणं महत्वाचं आहे. आपण फक्त रिॲक्ट होत जातो. पुरुषांमध्ये बऱ्याचदा असं दिसून येतं की पुरुष राग फक्त व्यक्त करतात पण प्रेम नाही व्यक्त करत किंवा भीती व्यक्त करत नाही. सगळं दबून आतमध्ये ठेवतात, ज्याचे परिणाम पुढे दीर्घकालीन आजारांमध्ये व्हायची शक्यता निर्माण होते. याच्याऐवजी जर पुरुषांनी, पप्पा लोकांनी जर एक पाऊल पुढे टाकलं आणि स्वतःबद्दलच्या गोष्टींना बोलायला सुरुवात केली, झालेल्या अडचणींबद्दल घरामध्ये सांगायला सुरुवात केली, तर याचा फायदा नाही का होणार? मुलांना हे नक्की समजतं की ह्यांच्यात बदल होत आहेत. त्यांना कारणं नाही कळत, पण हे समजतं. आजकालची टीनेजर्स मुलं जेव्हा समोर गप्पा मारायला बसतात किंवा शाळांमध्ये सेशन्स घ्यायला जाते तेव्हा ते सरळ म्हणतात, आमच्या पप्पांना वेळ नसतो, पप्पा कायम बाहेर, नाहीतर मोबाईलमध्ये, नाहीतर कामात असतात.
जी लोक, जे वडील काही काळ लवकर घरी येतात, म्हणजे शक्यतो सात आठ नंतर, त्यानंतरचा मिळालेला थोडा वेळ ते जर घरामध्ये घालवू शकले तर त्याचा चांगला परिणाम व्हायला सुरुवात होते. संवादाच्या जागा निर्माण व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे मुलांच्या या वाढीसाठी वडिलांकडून अजून थोडी पावलं उचललं जाणं फार गरजेची गोष्ट आहे. जेव्हा वडील सांगायला सुरुवात करतील त्यांना काय होतंय, त्यांना काय हवंय, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, तेव्हा आपण एका चांगल्या, सजग आणि पुढच्या पिढीकडे जायसाठी प्रयत्नपूर्वक राहू.